राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न काय भाऊ होते ते, ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य एकमेकांच्या सुखदुःखासाठी एकत्र राहून काढलं. आणि आत्ताचे पोरं 4-2 महिने होत नाहीत लग्नाला तर लगेच वायलं राहतात, कारण आताच्या मुलीच तशा आहेत ज्यांना काम नको वाटतं. आपला नवरा आणि आपण दोघे सुखात राहायला आवडतं. नवऱ्याला रोज भांडतात, म्हणतात मी एवढे भांडे नाही घासणार, मी एवढे कपडे नाही धुणार, मला वेगळं राहायचं आहे, आपण वेगळं राहू. असं रोज बोलू बोलू त्या नवऱ्याचा दिमाग पागल करून टाकतात. आणि तो बिचारा रोज ही किरकिर ऐकून आपल्या परिवारातून वेगळं होतो. जोपर्यंत तो एकत्र होता तोपर्यंत खूप खुश होता तो. त्याच्यावर कसली जिम्मेदारी नव्हती, कसलं टेन्शन नव्हतं. आईवडिलाच्या जीवावर हसून खेळून मस्त मज्जा करायचा. आणि जेव्हा ते वेगळा राहिला तेव्हा त्याला कळालं की संसार म्हणजे काय असतं आणि जिम्मेदारी म्हणजे काय असतं. लहानपणी आपल्या भावाला कुणी काही बोललं तर खूप राग यायचा आणि आज त्याच भावाला सोडून वेगळा संसार मांडतो. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, आपल्या हाताला धरून चालायला शिकविलं, आपल्याला बोलायला शिकवलं, आपल्याला लहानाचं मोठं केलं, शाळा शिकवली, आपलं लग्न केलं, त्याच आईवडिलांना सोडून आपल्या सुखी संसारातून, सुखी परिवारातून वेगळा होऊन जातो. आणि तो वेगळं राहून आयुष्यभर काम करतो. ऊस तोडतो, बराशी खांदतो, कापूस वेचतो, माळवं विकतो आणि बांधकामाचं काम पण करतो. तरीसुद्धा त्याच्या हातात एक रुपयासुद्धा राहत नाही आणि आपल्या कळ लावणाऱ्या बायकोला घेऊन एकटा राहतो. ज्या आईवडिलांना बोलल्याशिवाय एक दिवस पण राहत नव्हता, आज त्याच आईवडिलांना एक एक वर्ष कॉल करत नाही.
आणि विचारतसुद्धा नाही. जे भाऊ भाऊ लहानपणी एकमेकांना सोडून एक घास पण खात नव्हते, आज तेच भाऊ भाऊ एक गुंठा जमिनीसाठी भांडणं करताय. जे भाऊ भाऊ लहानपणी एकमेकांना सोडून एक घास पण खात नव्हते, आज तेच भाऊ मोठे झाल्याच्या नंतर जमिनीसाठी एकमेकांना मारून एकमेकावर केस करताय, कोर्ट कचेरी करताय. कशासाठी? एक गुंठा जमिनीसाठी. आणि लहानपणीचं हे प्रेम सगळं विसरून जाते. जेवढ्या बी मुलांचं लग्न झालं आहे तेवढ्या मुलांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या आईवडिलातून वेगळं राहून तुम्ही काय कमवलं? आपल्या काळजावर हात ठेवून मला खरं खरं सांगा की तुम्ही आईवडिलातून वेगळं राहून एकही दिवस खुश राहिलात का? मला माहीत आहे तुम्ही खुश राहायचं तर सोडा, पण कधी एक दिवसही आरामसुद्धा केला नाही. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की थेंबा थेंबानं तळं साचतं आणि त्या तळ्यापासून समुद्र बनतो. ते समुद्र म्हणजे आपला परिवार. आणि तुम्ही त्या समुद्रातून एक थेंब काढून वेगळं होताय. तुम्ही काढलेला तो एक थेंब काही दिवसात आटून जाईन, पण तो समुद्र कधीच आटत नाही. जोपर्यंत आपला परिवार एकत्र असतो तोपर्यंत तो समुद्र असतो आणि त्याचं पाणी कितीही नद्यांना वाहिलं तरी तो आटत नाही. आणि त्या समुद्राचे आपण तुकडे तुकडे करून त्याला आटवून टाकतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्या परिवारातून वेगळं होऊन कुणीही खुश राहू शकत नाही. जर तुम्हाला खुश राहायचं असेल तर आपल्या परिवाराचे तुकडे करू नका. मला माहीत आहे 100% जे घर फोडतात त्या बायाच असतात. मला त्या बायांना एकच सांगायचं आहे की तुम्ही सून होतात म्हणून तुमच्या नवऱ्याला तुमच्या परिवारातून वेगळं केलं, उद्या तुमची पण सून येईन आणि तुमच्या मुलाला सुद्धा वेगळं करीन. सांगायचं म्हणजे जसं करतान तसंच भरतान. एक जमाना होता जे बापाचं कर्ज लेकाला वाटून देत होते, पण आता तसं नाही. ह्या हातानं करायचं आणि ह्या हातानं भरायचं. आजचा व्हिडिओ कोणाला वाईट वाटला असला तर मला माफ करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि शेअर करा.